शासकीय काम म्हटले की चकरा माराव्याच लागतात असे सामान्यतः म्हटले जाते. असाच एक प्रकार मूर्तिजापुरातल्या उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात गेली पाच वर्षापासून चकरा मारून न्याय न मिळाल्याने कंटाळून प्रजासत्ताक दिनी आत्मदहन करणार असल्याचे एस डी ओ यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील माना येथील रहिवासी असलेले उद्धव कोकणे यांना गावातीलच सिटी नंबर पाचमधील प्लॉट नंबर शेहेचाळीस व पन्नास हा वडिलोपार्जित प्लॉट मिळाला होता. याबाबत न्याय मिळण्यासाठी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख akola येथे सदरचे प्रकरण दाखल होते. यावर अधीक्षकांनी दिलेल्या निर्णयावर एकोणीसशे सत्तरनुसार सदोष असल्याचे निर्णय रद्द करण्याचे आदेश उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय मूर्तिजापूर यांना देण्यात आले होते. मात्र विरोधकांच्या आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या संगमताने काहीतरी देवाणघेवाण करून आदेश आजपर्यंत मिळाला नाही असे तक्रारीत नमूद आहे. यावरून संबंधित विभागाने वरिष्ठांच्या आदेशाचे अवहेलना करत केराची टोपली दाखवली आहे. वारंवार चकरा मारून न्याय मिळत नसल्याने सरकारी काम अन अनेक वर्ष थांब ही म्हण खरी ठरताना दिसत आहे. त्यामुळे कंटाळून शेवटी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी उद्धव कोकणे हे भूमी अभिलेख कार्यालयाच्या समोर आत्मदहन करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
जो आत्मदहनाचा जो पाऊल उचललेला आहे मी, कारण मी ज्या जागेवर स्थित होतो क- कमीत कमी माझे आजोबा पणजोबापासून ज्या जागेवर आहोत त्याच जागेवर राहत आहो आणि माझ्या हितशत्रूंनी असे माझ्या तक्रारी केल्या की ही माझी जागा हडप करण्याच्या प्रयत्नात आहेत. ही केसेस चालल्या. मूर्तिजापूर येथील एस डी एम साहेबांनी मला आदेश दिले की बाबा नाही, हे ज्या जागेवर आहे त्या जागेवर स्थित आहे, याचं अपील आपण अ, अधीक्षक akola यांच्याकडे करायचं. अधीक्षकांकडे मी अकोल्याला अपील केलं, ते अपील निर्णय माझ्या इकडून लागलेला आहे आणि अधिक उपअधीक्षक कार्यालय मूर्तिजापूर यांच्याकडून मला हा त्रास कमीत कमी पाच वर्षापासून, चार ते पाच वर्षापासून होऊन राहिला. कारण अधीक्षकांनी यांना जे एकोणीसशे सत्तरचे जे निर्णय होते ते चुकीचे होते, ते रद्द करण्याचे सांगितले उपअधीक्षक मूर्तिजापूर यांना. यांनी विरोधकांशी संगनमत करून अजूनपर्यंत ते निर्णय रद्द केले नाही. आयुक्तांचा सुद्धा आदेश त्यांना आहे, उपसंचालकांचा अमरावती आदेश भूमी अभिलेख मूर्तिजापूर यांना आहे की विरोधकांनी मला टोचून बोलले की मी जेतसुद्धा खरेदी करू शकतो असे मला टोचून बोलले. या या टोचून बोलण्यावरून मी त्यांना असे आपल्याला सांगितले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.